हाय सगळ्यांना, शुभ दुपार, नमस्कार सगळ्यांना. आवरलं काम, चुलीला सरपण आणायला गेले होते. मस्तपैकी वातावरण झाले, एक दीड वाजत आली. इकडं तर छानच वातावरण झालेलं आहे. त्या दिवशी मकला बिर्या घातला होता ना, तुम्ही तर बघितलं इथे दारातली, म्हणजे एक पंधरा वीस दिवस झाले तरी अशी मस्त झाली. आली ती गुरांपुरते, गुरं तिकडे चरतात. आज काही घरी आणूनच बांधले नाहीत, म्हटलं जाऊ द्या, ऊन नाही काय नाही, सकाळपासून झिमझिम पाऊस येते. आणि सीताफळाला मस्तपैकी सीताफळ पिकले ती फार झाडालाच. हो का, हे पिकले, पक्षी खात्यात. ह्याला डोळा पडला, ह्याला डोळा पडलाय. पोरं आपली बघते ती आणि खाते ती. आता कसलं सीताफळाला ही झाले की नाही, तो का इथलं एक नेलंय तोडून, बरेच आहे ते आले ते सगळ्या सीताफळांना सीताफळ आले ते. हो का, इकडं पण आले ते. हे तर आपलं हे आहे म्हणते त्याला, आपलं साधं सीताफळ आहे, इकाचं पण नाही, तरी त्याला एवढे सीताफळ आले. भाजी सगळी काढली आता. हे ह्याला कळटेट मारायचं, गावात खूपच आले. इकडं वासरू गुतलंय, वासरू काढायला जाते, पण आता पाय चप्पल घातली नाही मी. लय वारते गुतलेला दिसतंय, काढते मस्त. आंब्याची झाडं पण फुलले ते आता, तर आंब्याची झाडे ह्याला वाईट सुधरा नाही ती, काहीतरी खाजगी टाकावी लागेल. चला, वासरू गुतलंय, काढते. अश्विनी आज कोथमीर काढायची होती, पण काय ते बाहेर दिसेना, झोपली असं म्हणले असं आजच्या दिवस आराम. छान वातावरण झालंय, ऊन नाही काय नाही, वारं सुटलंय असं. काम आवरत आवरत व्हिडिओ काढला होता, तर म्हटलं आता अशी काम आवरले. एक परत दिवस झाला असा इथला व्हिडिओ नव्हता काढला. ह्याला पण ह्या झाडाला सीताफळ आले, सगळ्या झाडांना सीताफळ आले. ते वासरू गुतलंय तिथं, बसते थोडा वेळ आराम, मग जाते वासरू काढायला. वराट्यात वासरू म्हणले असताना गुतली तरी काढाय येई नाही. पोरंही शाळेत गेले ना, आजकाल शाळा बुडली पोरांची. आणि आज मी काय गेली नाही मेथीची भाजी काढायला, आत्या आणि बापू गेल्यात म्हणले आज मंगळवार, थोडंसं आणतो म्हणले काढून आणि विकायला जातो दोघं पण. काय म्हणलं चालतंय बरं, मी आहे घरी.
तर मला म्हणलं घरचंच आवर. भारी वाटतंय, मस्त वातावरण झालंय, आभाळ आलंय, म्हणजे वातावरणच एकदम गार असं मस्त झालंय, अंधार पडल्यासारखं. ऊन नाही काय नाही. कसं झालंय वातावरण एकदा कमेंट करून सांगा मस्त. पण आज झाडायचं राहिले. लिंबाचा पाला कधी पण पडतोय, आता खरं लिंबाचा पाला पडत नाही तरी पण लिंबाचा पाला पडतोयच. आज काय झाडायलाच झालं नाही. काम आवरलं तर कपडे हे बरेच होते धुवायला, वाळायचे नाहीत म्हणून कपडे धुवायची गडबड. स्वयंपाक केला आत्यांनी, चपाती लाटल्या, परत भाकरी त्यान भांडे घासायची, सरपण आणायचं. सरपण नाही आणावं तर मग आधीच आणून ठेवायचं दोन दिवस, म्हणजे बाई सुकतं ना ह्या झिमझिमीमुळं पाणी मुरतं त्याच्यात, त्यामुळे पेटत नाही. म्हणून आणून ठेवलं थोडं, रोज उली उली आणते आपलं असं. तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.